श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांची उपासना केली जाते. खास करून श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान श्री शंकराची उपासना केली जाते. या महिन्यात भगवान शंकराच्या पूजेला खूप महत्त्व आहे. या महिन्यात शंकराची पूजा केली असता भगवान श्री शंकराची कृपादृष्टी होते. श्रावण महिन्यातील सोमवारी श्री भगवान शंकराची पूजा कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम देवादिदेव गणपती बाप्पाची आपण पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी गणपती बाप्पाला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने गणपतीच्या मूर्तीला स्नान घालायचे आहे. अभिषेक घालत असताना ओम ग गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घातल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड घेऊन त्यावर सर्वप्रथम जल अर्पण करायचे आहे, म्हणजेच जलाने अभिषेक करायचा आहे. जलाने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. पुन्हा एकदा जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पंचामृताने स्नान घालायचे आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देव देवतांच्या मूर्तीवरही अभिषेक करायचा आहे. इथे मी माझ्या घरातील ज्या देव देवता आहेत त्यांच्यावर मी इथे अभिषेक करून घेतला आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. त्यानंतर पंचामृताने स्नान घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक केलेला आहे. ज्या देवदेवतांच्या मूर्तीवर आपण अभिषेक करत आहोत त्यावेळी त्या देवदेवतांच्या मंत्राचा उच्चार आपल्याला करायचा आहे आणि त्यांचं नामस्मरण करायचं आहे. आज पिठोरी अमावस्या असल्या कारणाने मी सर्व देवदेवतांना पंचामृतानेच स्नान घातले आहे. यामुळे सर्व देवदेवतांची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच होते.
सर्व देवदेवतांचा अभिषेक झाल्यानंतर एका चौरंगावर तांदूळ ठेवून मी दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दिव्याची हळदी कुंकू, अक्षता आणि फुल वाहून पूजा केली आहे. त्यानंतर गणपतीची इथे मी स्थापना करत आहे. गणपतीलाही शेंदूर, अक्षता, कापस वस्त्र, दुर्वा, फूल इथे मी वाहिलेले आहे. त्यानंतर महादेवाची पिंड घेतलेली आहे. महादेवांना भस्म खूप प्रिय असल्याने सर्वप्रथम मी भस्म वाहिलेले आहे. महादेवाची पूजा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महादेवांना कापस वस्त्र, रुद्राक्ष माळा अर्पण केले आहे. त्यानंतर आपल्याला बेलाची पाने व्हायची आहेत. ही पाने शक्यतो स्वच्छ आणि तीन असावीत. पानांना कुठे गाठी नसाव्यात किंवा ती पाने कुठे तुटलेली नसावीत. अशी पाने महादेवांना खूप प्रिय आहेत. त्यानंतर इथे मी काटेरी फळ अर्पण केलेले आहे. त्यानंतर महादेवांना प्रिय अशी पांढरी फुले आपल्याला अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार असल्याकारणाने शिवमूठ ही सातू आहे. इथे मी सातूची शिवमूठ अर्पण केलेली आहे. शिवामूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा, असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम हळदी कुंकू, अक्षता, फुले आपल्याला देवाला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर श्री शिवलीलामृत ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाचेही पूजन आपल्याला करायचे आहे. शक्य असल्यास या ग्रंथातील 11वा अध्यायाचे आपल्याला सकाळी अथवा सायंकाळी वाचन करायचे आहे. पूजा झाल्यानंतर श्री भगवान शंकरांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. तसेच तुपाचा दिवा लावून ओवाळून घ्यावे. अगरबत्तीनेही ओवाळून घ्यावे.
शक्य असल्यास फळांचाही नैवेद्य श्री भगवान शंकरांना अर्पण करावा. त्यानंतर आपल्याला श्री शंकरांची आरती करून घ्यायची आहे व मनोभावे नमस्कार करून काही चुकलं असेल तर क्षमाही मागायची आहे. अशा तऱ्हेने आपण दर श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा करून महादेवाची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी यासाठी प्रार्थना करू शकता.